अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. असे आदिवासी समाजाचे खऱ्या अर्थानं एक समाजसेवक असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, असे नामदेवराव भोसले साहेबांना विनंती करतो की आपण या उपक्रम उपक्रमासंदर्भामध्ये थोडक्यात माहिती घ्यावी.
आज कांबरगाव या ठिकाणी परिवर्तनाची पाठशाळा या कार्यक्रमाचे उद्देशानं दोनशे पंचवीसव्या कॅमेऱ्याचे ओपनिंग कार्यक्रमानिमित्त अहमदनगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब, या जिल जिल्ह्याचे लोकमत वृत्तपत्राचे संपादक आणि आमचे मार्गदर्शक मान्य लंके साहेब, या जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक मान्य प्रशांतजी मोरे साहेब आणि आजच ज्यांची ओळख झाली तालुका पोलीस स्टेशनचे दिवटे साहेब, सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मान्य दिवटे साहेब, अतिशय सुंदर काम करणारी व्यक्ती आहे तसे ते. आजच ज्यांची ओळख झाली आमचे बंधू पठारे सर, या गावचे आजी माजी दोन्ही सरपंच. माझं भाग्य आहे की हे चित्र बघायला कमी मिळतं, कारण दोन्ही सरपंच एकत्र येणं हे दुर्मिळ चित्र असतं आणि त्यातून माझे पारधी समाजाचे इथं येणं हे फार मोठं भाग्यशाली गोष्ट आहे. समोर उपस्थित माझे सर्व आदिवासी बंधू भगिनी, मुळातच हा कार्यक्रम यशस्वी होतोय का नाही होतोय, दीर्घकाळ लागला. जानेवारी महिन्यापासून धडपड चालू झाली आणि जानेवारी महिन्यापासून या पोरीचा फोन यायला लागला की आम्हाला पोलिसांचा खूप त्रास आहे, आम्ही कष्ट करून खात आहे, आम्ही इमानीद्वारे जगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु जगण्यासाठी आम्हाला अजून धाडस निर्माण व्हायला झाला आहे. एक बाजू गढूळ पाण्याच्या डोहामध्ये पोहत आहे, आम्हाला स्वच्छ पाण्याच्या डोहामध्ये पोहण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे, परंतु आम्हाला ते ढोह दिसत नाही, फक्त आम्हाला मार्गदर्शन करा. गेले साहेब तीन महिने ते फोन करत होते, म्हणजे जानेवारीच्या आधी तीन महिने मला फोन करत होते, त्यानंतर जानेवारीला तीन महिन्यांनी मी इथं आलो आणि त्याच्यानंतर दीर्घकाळानंतर नितांत प्रेम करणारे पोलीस अधीक्षक भेटल्यावर मी त्यांचा काही पिछा सोडत नाही. मी दिवसाआड फोन करायचो, साहेब कसं करायचं, आपल्याला जायचं का नाही, जायचं का नाही, तुम्ही येणार का नाही, जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत मी कार्यक्रम घेणार नाही. कालांतरानं साहेबांची तब्येत थोडी खराब होती आणि मग आमच्या बंधू आहेत आमचे, म्हणजे उरुळी कांचना आणि सुपा अगदी बांध आहे. आज म्हणजे बघा आम्ही अगदी राजस्थानमध्ये बसले का वाटतं का नाही सर, आज म्हणजे छान रीतीनं सासवड उन्हामध्ये तळपत आहे, राजस्थान उन्हामध्ये तळपत आहे आणि सगळ्या गोष्टींना पारधी समाज बी उन्हामध्ये दगडा धोंड्याच्या कडेलाच तळपत असत आहे. आणि मग तीन एकत्र उन्हामध्ये तळपणारे लोक आले की निश्चितच आंब्याची गार सावली तयार झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. या कार्यक्रमाला तीन महिना जरूर गेला, पण तीन रत्न आपल्या कार्यक्रमाला मिळाले, ज्यांनी मला वाटलं सुद्धा नव्हतं एवढा सुंदर. मी सकाळी साहेब सात वाजता उठलो, येतात का नाही येतात का नाही, पण आता आपणच जाऊन कार्यक्रम करायचा आणि एकदाचा उद्याचा फोटो ह्या लोकांचा शांतता तर करू. त्या पोरीने रात्री दिवस उगला की तिने फोन करा, साहेब काय करायचं, ते कधी करायचं? अरे बाई करू थोडं थांब, साहेबांना टाईम नसतो, त्यांच्या मागं दाखव. आणि योगायोग आता अधिवेशनाचे काम चालू आहे आणि त्याच्यामुळे ते मला तर आज विश्वासच नव्हता सकाळपर्यंत बी. मी म्हणलं निदान ठाणेदार तरी घेऊन त्यांच्या हस्ते रिबीन कापू आज, पण करूनच घेऊ. सकाळी लंके साहेबांना म्हणलं मी रात्री मेसेज केला, आता तुम्हीच फोन करा बुवा, मी तर फोन करू करू जाम झालोय. मग आम्हाला रात्री दहा साडे दहाला निरोप आला की साहेबांनी होकार दिला, मला तिथं कार्यक्रमाला यायचं. आज खरा प्रगतीचा आणि बाकीच्या गोष्टीचा सूर्य आपल्या पारधी कुटुंबाच्या इथं उगवला. त्याचं कारण असं आहे की नगर म्हणलं की आज बी आमचं पुणे तिकडं थरकाप उठत आहे, म्हणजे इकडं नाही तुम्हाला काय, पण आमच्या पुण्याची झोप उठते नगर म्हणलं की. ते कुठून आले? नगरहून आले. कुठून? काष्टीचे गावले, अरे हिकडले गावले, सुपा गावले. अरे बाबा हे माणसं आहेत का काय? परंतु या ठिकाणी आपल्याला.